Hi friends, welcome back to my YouTube channel. तर आज आपण बघणार आहोत पातळ पोह्यांचा चिवडा. हा चिवडा खाण्यासाठी अगदी चविष्ट व अतिशय महिनाभर टिकेल असा बनतो. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत हे पातळ पोहे. तर हे मी स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. आता आपण गॅस ऑन करून त्यावर एक कढई तापत ठेवू. कढई चांगली तापल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहोत व तेल चांगले तापल्यानंतर आपण आपले पोहे त्यात थोडे थोडे घालून भाजून घेणार आहोत. असे केल्याने आपला चिवडा अतिशय क्रंची व कुरकुरीत होतो. आता आपण याला व्यवस्थित प्रकारे भाजून घेऊयात. आपल्याला हे अगदी लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे, नाहीतर आपले पोहे करपू शकतात. तर तुम्ही बघू शकता आपले पोहे अगदी कुरकुरीत भाजले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. आता आपण त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघू. तर सर्वप्रथम इथे मी घेतलेले आहे कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, मोहरी, जिरे व ह्या डाळ्या आहेत फुटाण्याच्या व शेंगदाणे. आता आपण एका कढईमध्ये तेल तापत ठेवू. तेल चांगले तापल्यानंतर आपण त्यामध्ये जिरे टाकून घेऊ. जिरे चांगले तडतडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मोहरी टाकायची आहे व त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत शेंगदाणे व हिरव्या मिरच्या. याला चांगले आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. हे चांगले फ्राय झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता व हे देखील व्यवस्थित प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत फुटाण्याच्या डाळ्या. आता आपल्याला त्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे. साखरेने आपल्या चिवड्याला अतिशय चांगल्या प्रकारची टेस्ट येते. साखर चांगली मेल्ट झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालून घेऊ हळद, थोडीशी जिरे पावडर टाकून आपण त्याला व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घेऊ व त्यानंतर आपण त्यात आपले पोहे घालून घेऊ व त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता त्यामध्ये वरून आपल्याला घालायचे आहे मीठ चवीनुसार व ते सुद्धा चांगलं मिक्स करून घेऊ.
तर बघा, आपला चिवडा इथे बनवून रेडी आहे. आता आपण तो सर्व करायला घेऊ. तर तुम्ही बघू शकता, आपला चिवडा अतिशय मोकळा, सुटसुटीत व अतिशय कुरकुरीत असा झालेला आहे. हा चिवडा तुम्ही इझिली एक महिना स्टोअर करून ठेवू शकता. तर तुम्ही बघू शकता, आपला चिवडा अगदी कुरकुरीत झालेला आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने जर हा चिवडा बनवला तर तुमचा सुद्धा चिवडा असाच बनवून रेडी होईल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.